मागील काही स्वामी समर्थांच्या जीवनातील सत्यकथा यांच्या Video Link सगळ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थांनी एका अंध व्यक्तीला दिलेली दैवी दृष्टिकोन ही एक सत्य घटना आहे. नमस्कार मंडळी, स्वामी समर्थ महाराज की जय. असा जयघोष होताच मनात भक्तिभाव जागृत होतो. स्वामी समर्थ म्हणजे केवळ एक संत नव्हे, तर साक्षात दत्त अवतारच. त्यांच्या कृपेने असाध्य गोष्टी साध्य झालेल्या आहेत. आज मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांनी एका अंध भक्ताला दिलेल्या दैवी दृष्टिकोनाची सत्य घटना सांगणार आहे, जी ऐकून तुम्हाला खऱ्या श्रद्धेचा अनुभव येईल. ही कथा आहे अक्कलकोट येथे घडलेल्या एका सत्य घटनेची. एक गरीब अंध व्यक्ती आपल्या जीवनातील दुःखांशी लढत स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला अक्कलकोटला गेला. त्याच्या डोळ्यांना जन्मतःच प्रकाश नव्हता. त्याचे जीवन अंधकारमय होते, पण तरीही तो देवावर श्रद्धा ठेवून जगत होता. तो दररोज स्वामी समर्थाचा जप करायचा आणि त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा. एक दिवस तो अंध गृहस्थ भक्तिभावाने स्वामी समर्थांच्या दरबारात पोहोचला. तो डोळ्यात अश्रू घेऊन स्वामी समर्थांना म्हणाला, स्वामी, मी जन्मापासून अंध आहे. मला काहीच जग पाहता आलं नाही. माझं जीवन अंधकारमय आहे. मी प्रकाश पाहू शकत नाही. कृपा करून माझ्या जीवनात प्रकाश द्या. हे ऐकताच स्वामी समर्थ हसले आणि त्यांनी भक्तांच्या डोक्यावर हात ठेवला. ते म्हणाले, दृष्टिकोन हा डोळ्यात नसतो, मनात असतो. तुझ्या मनाचा अंधकार दूर झाला की तुला खरा प्रकाश मिळेल. चमत्कार बघा कसा झाला आता. स्वामींनी त्या अंधभक्तांच्या डोक्यावर हात ठेवताच तो अचानक जोरात ओरडला, स्वामी, मला दिसतंय, मला दिसतंय. तो भक्त काही क्षण विश्वास ठेवू शकत नव्हता. त्याने पहिल्यांदा स्वामी समर्थांना, सभोवतालच्या भक्तगणांना आणि आकाशातील सूर्याला पाहिले. तो आनंदाने रडू लागला आणि स्वामी समर्थांच्या चरणी लोटांगण घातले. तो म्हणाला, हे फक्त तुमच्या कृपेने शक्य झाले महाराज. स्वामी समर्थ शांतपणे हसले आणि म्हणाले, ही तुझ्या श्रद्धेची आणि भक्तीची फळं आहेत. ज्याच्याकडे निस्वार्थ श्रद्धा असते त्याला मी नेहमी मदत करतो. या सत्य घटनेतून आपण काय शिकतो? तर आपण मुख्य म्हणजे चार गोष्टी शिकवतो. नीट ऐका मंडळी. पहिली गोष्ट, श्रद्धा ठेवा, कारण भक्तीमुळे अशक्यही शक्य होते.
त्या अंधभक्ताने निस्वार्थपणे स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवली आणि त्याचा अंधकार नाहीसा झाला. दुसरी गोष्ट म्हणजे फक्त डोळ्यांनी पाहणे म्हणजेच दृष्टी नव्हे. स्वामी समर्थ म्हणतात, दृष्टी मनात असते. ज्या व्यक्तीला जीवनाचं आणि सत्याचं ज्ञान असतं तोच खऱ्या अर्थाने दृष्टी असते. तिसरी गोष्ट म्हणजे अंधार संपतो पण श्रद्धेनेच प्रकाश येतो. कोणत्याही संकटात पडलो तरी श्रद्धा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास मार्ग नक्की सापडतो. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामी समर्थ आपल्या भक्तांचा कधीही विसर पडू देत नाही. जो संपूर्ण भक्तिभावाने स्वामी समर्थांचा धावा करतो त्याला नक्कीच मदत मिळते. आजही हा चमत्कार शक्य आहे. आजही स्वामी समर्थांची कृपा ज्यांच्यावर होते त्यांच्या जीवनात प्रकाश येतो. तुम्हालाही काही तुमच्या जीवनात संकटे आली आहेत का? स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि पहा तुमच्या आयुष्यात कसे चमत्कार घडतात ते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.